नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठीमध्ये भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत.
काकः कृष्णः पिकः कृष्णः को भेदः पिककाकयोः वसन्तसमये प्राप्ते काकः काकः पिकः पिकः.
संस्कृते अर्थः. काकः कृष्णवर्णः अस्ति, पिकः अपि कृष्णवर्णः अस्ति. अतः पिककाकयोः मध्ये कः भेदः भवति? प्राप्ते वसन्तसमये काकः काकः भवति इति ज्ञायते, पिकः पिकः भवति इति च ज्ञायते. मराठी भावार्थ. कावळा रंगाने काळा असतो आणि कोकिळा देखील काळी असते. मग दोघांमध्ये काय फरक आहे? वसंत ऋतू येताच हे स्पष्ट होते की कावळा हा कावळा असतो आणि कोकिळा ही कोकिळा असते. कोकिळा गोड गाते आणि कावळ्यामध्ये ही क्षमता नसते. कोणताही माणूस त्याच्या बाह्य स्वरूपावरून नाही तर त्याच्या गुणांवरून ओळखला जातो. Meaning in English. The crow is black, so is the cuckoo. Then what is the difference between the two of them? When spring arrives, the cuckoo sings beautifully, but the crow does not have this ability. A person is known by his or her qualities and not by their outer appearance. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.